आज आपण करणार आहोत दूध शेवभाजी. तुम्ही बघू शकता आपण काय काय घेतलेले. आपण घेतली कोथिंबीर, कांदा, लसूण, मिरची घेतलेली आणि दूध घेतलेले. आता आपण तेल ते तापत ठेवलेले, तर तेल आपण चांगल्या पद्धतीने तापू देऊ. त्यानंतर आपण फोडणी देणार आहोत. आता आपलं तेल तापलेलं आहे चांगल्या पद्धतीने. आपण त्याच्यात थोडीशी मोहरी टाकून घेऊया. त्यानंतर थोडंसं जिरं, छान तडतडते. आता थोडा गॅस कमी करून घेऊ फ्लेम. त्यानंतर थोडा लाल मसाला, त्यानंतर थोडा गरम मसाला, आपण मिरच्या टाकून घेऊ. मिरच्या आणि लसूण टाकतोय आपण आता. छान परतून घेऊया. त्यानंतर आता कांदा टाकूया. छानपैकी असं परतून घ्यायचं आहे. थोडं चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. जास्त खारट नाही झाली पाहिजे, कमी मीठ टाकायचं. आपल्याला वरून आपण मीठ टाकू शकतो, कारण की शेवमध्ये पण थोडंसं नॉर्मली मीठ असतं, त्याच्यामुळं छान असं परतू द्यायचं आहे. छान अशी परत ते एकदम छान असा वास येतोय. आणि नाशिकची दूध शेवभाजी मला तर माहीतच असेल, नाशिकची दूध शेवभाजी. मग कोथिंबीर पण टाकून घेऊया, थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊ, म्हणजे थोडासा स्वाद येईल त्याच्यामध्ये फोडणीमध्ये. बघू शकता, थोडा गॅस नॉर्मली आपण वाढून घेऊ. ते छानपैकी बॅटर शिजतंय.
आता कांदा नॉर्मल लाल लाल व्हायला सुरुवात झालेली आहे. आता आपण त्याच्यात आपलं घरचं दूध आणलेलं आहे, आपण घरच्या गाईचं दूध, तर ते दूध आपण टाकून घेणार आहोत. कप घेऊया, कपने टाकूया. आता आपण दूध टाकले, थोडंसं मिश्रण हलवून घेऊया. छान अशी तरी आलेली दिसते बघा. आता गॅस थोडं वाढून दिलं, तर मस्तपैकी शिजतंय. आपण आता त्याला थोडी उकळी येऊन देऊ, म्हणजे उकळी आल्यानंतर दूध एकदम तापून जाईल. ऑलरेडी आपण दूध तापूनच घेतलेलं आहे, पण तरी आता ते भाजीच्या मिश्रणामध्ये गेलेले, त्याच्यानंतर आता ते तापणार आहे. त्या उकळी फुटायला आता सुरुवात झालेली, छान अशी आता उकळी फुटेल. थोडं आपण थांबू. कोथिंबीर होती ती पण टाकून देऊ आता वरून. आता किती छान मिश्रण दिसते. तरी आपण याच्यात प्युअर दूध टाकलेले, याच्यात पाणी वगैरे टाकलेलं नाही. पाणी टाकलं तर चव येणार नाही त्याला, नाही का? त्याच्यामुळे पाणी टाकायचं नाही शक्यतो. आता उकळी एकदम भरपूर अशी उकळी आली. आपण आता त्याच्यात शेव टाकून घ्यायची. आपण व्हाईट शेव घेतली, तर आपण शेव टाकून घ्यायचं. आता ही शेव आणि त्याच्यात थोडंसं मिक्स होऊन जाईल. छान अशी तरी पण दिसते, बघू शकता. छान अशी तरी आली. आणि बायकोची खास फरमाईश होती की तुमच्या हातची शेवची भाजी खायची, दूध शेवभाजी. त्याच्यामुळं मी खास करून ही रेसिपी बनवली तिच्यासाठी.
उकळते आता. तर जास्त उकळी नाही द्यायचं, उकळू द्यायचं नाही, कारण की ती शेव मऊ होऊन जाईल, त्याच्यातच मिक्स होऊन जाईल. तर आता आपण बंद करायचं आहे गॅस. गॅस बंद करून घ्यायचं आहे आणि याच्यावरनं ताट ठेवून द्यायचं आहे आणि त्याच्यानंतर सर्व करायला घ्यायचं आहे. तर तुम्हाला जर रेसिपी आवडली असेल तर आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त सबस्क्राईब करा भगिनींनो. धन्यवाद.